मुंबई गोवा मार्गावरील कसेडी बोगदा या बोगद्याच्या कामाच्याबाबतचं वरिष्ठ अधिकारी पाणी केलं असतं जवळजवळ सहा ते सात ठिकाणी त्या बोगद्याच्या गळती लागल्याचं त्यांच्या निदर्शन झालं आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी सांगितलं एवढी गळती लागायचं कारण काय बोगद्याचं काम काय बरोबर झालं नाही की काय आणि म्हणून ह्याच्याबाबतच्या अधिकाऱ्यांची झाली चर्चा आणि एकंदरीत परिस्थिती पाहिली असेल त्या ठिकाणी बोगद्याची होत असली गळती आणि मग नागरिकांच्या मनामध्ये मा प्रवाशांच्या मनामध्ये मा भीतीचं वातावरण आहे एका बाजूला गटामध्ये वाढत्या अपघात वाढत्या अपघातामध्ये नागरिकांचे जाणाऱ्या जीव आणि ह्याच्यामुळे बोगद्यामुळे लोक लोकांना वाटत होतं की आपला मार्ग सुकर होईल परंतु बोगद्यामध्येच आता असे गळती झाली आणि बोगद्यामध्ये जर उद्या काय एखादा अपघात झाला तर फार मोठी जीवितानी होण्याची शक्यता आहे आणि म्हणून हे बोगद्याच्या बाबतीत चौकशी वरिष्ठ स्तरावरून त्या ठिकाणी झाली पाहिजे दुसरं गोष्ट का या ठिकाणी मुंबई गोवा मार्गावरती जे सर्व्हिस रोड आहेत ते अतिशय त्याच्यामध्ये खराब झाले त्या सर्व्हिस रोडला खड्डे पडलेले आहेत आणि सर्व्हिस रोडच्या बाजूची गटार आणि गटाराच्या बाजूनं जे पाणी आहे मग भरण्या नाका काळकाय मंदिर परिसर असेल आणि मग प्रचंड नाराजी या मुंबई गोवा मार्गावरील या कामाच्या बाबत लोकांच्या जनतेच्या मनामध्ये आहे आणि मग ह्याच्याबाबत जी भीती तयार झालेली आहे आणि सर्विस रोड आणि इतर जी कामं अपुरी आहेत ती झाले नाहीत तर थोड्याच दिवसामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं फार मोठं रस्ता रोकोचं आंदोलन घेण्यात येतं